हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज ना मला खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या की मी जस्ट कमेंटच वाचत होते की ताई तब्येत बरी आहे का नाही, सांगितलं नाही. तर हो, तब्येत बरी होती म्हणून तर आज सकाळी एवढी सगळं कामं वगैरे सगळं करू शकले, सगळं बेस्ट झालं. आरू एक स्कूलमधला काहीतरी अनुभव सांगायला लागलेला आहे, काय काय घडलं काय काय नाहीये. मला आल्या आल्या सांगतात. आणि खरंच सांगते की जेव्हा मुलं येतात ना तर पहिला काय काय झालेले अपडेट असतात ना पळत येऊन सांगतात की मम्मी असं झालं, मम्मी तसं झालं. आम्ही त्यावेळेला आमच्या हातातलं काय पण असू दे, आपलं महत्वाचं साईडला ठेवून पहिला त्यांचं ऐकतो. आज काहीतरी सांगत होते. चला मी आवरलेले आहे. टायमिंग किती झालेले आहेत बघा, साडेआठ वाजलेले आहेत, दिसतंय घड्याळ. आणि हो, मला घड्याळ दाखवायची सवय आहे कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला आवडतं म्हणून मी घड्याळ दाखवते आणि मी घड्याळ दाखवत राहणार. कधी कधी पहिला कसं होतं की आपली एक रूम होती त्याच्यामध्ये घड्याळ होतं, ते दाखवता येत होतं. आणि आपलं मोठं घड्याळ जे होतं ते बंद पडलेलं आहे, हे आहे ते छोटं आहे, त्यामुळे एवढं जास्त कॅप्चर करत नाही आहे. आणूया आपण तिथं मोठं घड्याळ जेणेकरून माझ्या व्हिडिओमध्ये येईल, कारण मला सवय आहे. तर आज आहे आपल्या सागरचा वाढदिवस. वाढदिवस होता काल, पण काल होती संकष्टी, त्या दोघांची पण संकष्टी असते, त्यामुळं मग काल काही सेलिब्रेशन वगैरे केलं नाही. आता चाललेलो आहोत, भाऊराया घेऊन चाललाय हॉटेलला, तर आपण जाऊया हॉटेलला. माझ्याबरोबर तुम्हा दोघांना किती प्रेम देतात, मग तुमचं काम आहे का नाही थोडं तरी thank you बिंक्यू म्हणायचं. वासे लागलाय रे सेंट बिंट मारू ना. हा
मला शुभेच्छा दिल्याबद्दल thank you.
हा, आणि तुला भरभरून असं म्हणजे प्रेम दिलं जातं, खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो.
Thank you.
Thank you. पुढं
तेवढंच येते,
माझ्या मते आपल्या पूर्ण घरामध्ये मीच आहे बडबडी.
तुला सराव झाला, प्रॅक्टिस आहे.
काय झालं तुझ्या घशाला, काय झालंय, प्रॉब्लेम आलाय काय?
सगळ्यांचंच कसं बसलं तर
अरे देवा, माझं काल झालं, पहिला आरूला गाठलं, आरू नंतर मला, आणि तू तर सगळं घरवारच आहे. आज तर आज तर दुपारी शिवानी आली ती माझं डोकं दुखायला लागलं, मला पहिला गोळी द्या.
वातावरण चेंज आहे ना.
बंगला कधी दाखवताय आम्हाला?
दाखवू की तुला, कोण दाखवू नको म्हटले का?
अरे शिवानी जरा म्हणते थांबा, हा हा अजून थोडंसं काम बाकी आहे.
थोडे दिवस जरा थांबा, फर्निचर केल्यावर मग दाखवतो.
म्हणजे कसं आहे की त्याचं असं म्हणणं आहे की प्रॉपर आपण हाऊस टूर जी आहे ती देऊया. अजून बिल्डरचं पण थोडंफार काम बाकी आहे ना. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की तुझा भाऊ काय काम करतो, म्हणजे साहजिक आहे तू आता इथं एवढं, आता हे बघा आमच्यात आम्ही दोघं आहोत, बरोबर आहे, आमची प्रगती होणं साहजिक आहे, पण तू एकटा आहेस, बरोबर, तू एकटा आहेस. आठवीचं वय होतं तेव्हा सागरनं कोल्हापूरमध्ये एंट्री केलेली, त्यावेळेला चिऊचा जन्म झालेला नव्हता. तू काय काम करतोय?
मी काय जे सी बी ऑपरेटर आहे,
अशी होती की जॉबवर कसं काय एवढा मोठा बंगला
साईड बिझनेस.
या बोटानं?
देवाला ह्या बटन आपल्याला, ह्या बटन पोटूला, ह्या बटन
हा हा, मयत झालेल्या लोकांच्या बद्दल बोलतोयस. हा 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 बर, तर साईड बिझनेस सांग तुझे.
थांब जरा जरा टिकावला होतो.
हा.
नाही बाई, मला चांगलं, मला ऑरेंज पाहिजे. शर्ट बी येऊन सगळं तेच झालंय.
अच्छा हा हा
कंपनीचं काम बघत बघत दुसऱ्याच्या मशीनी चालवणे, कमिशनर
भाड भाड्याने घेऊन ते देणं, चालवणं, कामं घेणं, अशा हा कॉन्ट्रॅक्ट घ्यायची, हा कामं करतो.
कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं. दोन साड्या बदलल्या शिवानी.
दोन साड्या का?
हा, मला ही चांगली दिसत ना, दुसरी दिसते, ती चांगली दिसत दुसरी दिसते.
असू दे. बोल बाई तुझ्या मावशांसंग.
हाय मावशांनो, कसे आहात?
मला दवाखाना चालू आहे.
लय दिवस झाले भेटलो नाही तुम्हाला.
तोंडाला जवळ आहे तुझ्या.
हा हा
वरून शाळेला जायचं, शाळेला गेलं की ते डायरेक्ट पाचला यायचं.
हा
पाचला झालं की थोडंफार इकडे तिकडे करायचं आणि नंतर लगेच अभ्यासाला लागायचं.
मम्मी
हा.
अभ्यास झाला की लगेच जेवायचं आणि परत झोपायचं.
फोन बघत बसणार जाऊन रे.
आणि हे बघा, हे ना हे मऊच मऊच झाले.
मऊ झाले काय भानगड ग? हं?
हा, मऊ दिसले.
त्यानं तिकडं जाणार तिकडे.
बोल बाळा.
हाय मावशींनो, कसे आहात?
तब्येत डाऊन आहे का त्याची पण?
हा पुढं
डोळ सगळ्यांना डोळ्यांना करायला लागले काय?
आम्ही बाहेर चाललो.
ओके, मी एकटीच बडबडे.
ए मम्मा, जा तिकडे, मम्मीला बोलवून जा.
जा, मम्मीचं झालं का बघ. चोक कॉक बंद कर ग गॅसचा.
ए जा ग.
एकही येत बोलत नाही, एकही गडगडीत काही करत नाही. मला असं वाटतं की मी एकटीच बडबड आहे का काय?
त्या माणसाला जर बोलून बोलून वटणावर आणत असेल तर किती बडबडत असेल विचार करा.
हा. बर.
काय मला पण सुधरवलं ना बडबडून बडबडून. याचा फायदा काय झाला मला सांगू, तर हिच्या बडबडण्यामुळं मी सुधारलो.
मी थकलो का नाही विषय संपला.
बिघडलं होता काय?
पहिला बिघडलेलाच होतो, काय मी सुधारलो. माझी मुलं ॲक्टिव्ह राहतात तिच्या बडबडण्यामुळं, मी ॲक्टिव्ह राहतो
माझी युट्यूब फॅमिली राहते.
आणि आपली फॅमिली यूट्यूब फॅमिली आहे ती पण ॲक्टिव्ह राहते. देवानं असंच तुला बडबडतं ठेव.
आम्हाला बडबडून सुद्धीवर आणला.
काय म्हणून नाही, माझ्या बडबडण्याचा कधी तुझ्या आयुष्यावर चांगला परिणाम झालेला पण सांग आणि वाईट परिणाम झालेला पण सांग.
हम्म. चांगला झाला, वाईट काय नाही.
आज म्हणजे आज बर्थडे तुझा, त्यामुळे तू चांगला पण सांग आणि वाईट पण परिणाम सांग.
हम्म. वाईट काय नाही झालं खरंच.
खोटं बोलू नको. बर, चांगला काय झाला?
चांगला काय सुधारलो ना, चांगलं सांगितल्यावर सुधारलो, दुसरं काय.
बर, सागरला एक खोड होती पहिला, माझ्याजवळ होतं ना, तर आम्ही रेंटच्या घरात होतो आणि नुकतंच आम्ही बाहेर होत बाहेर पडलेलो होतो. आणि ह्याला कसं थोडंसं ते वय जे असतं ना पोराटकीचं म्हणतात तसं, मुलं फिरायला चालली की ह्याला पण वाटायचं फिरायला जावं असं तसं. पण ह्याला कसं वाटायचं ना की थोडंसं आम्ही ज्या एरियात राहत होतो त्या एरियातलं वातावरण म्हणा, ज्या मुलातनी राहत होता जात होता कामाला वगैरे, त्या थोड्याशा गोष्टी वेगळ्या होत्या. आणि आमचं कसं असायचं की काम भलं तू भलं राहायचं, बाकी तू इकडं तिकडं काय धांगडधिंगा करायचं नाही यायचं. आणि मुला मुलांचा प्लॅन व्हायचा फिरायला जायचं. हा काय काय कारणं देत होता आम्हाला, आणि हा न माहीत होता जात होता, आम्हाला कळत पण नव्हतं. जेव्हा कळलं मग त्याचा चांगला पट्टाच घ्यायचा. एकदा तर असं झालेलं होतं की असाच गेलेला होता, आला नाही वेळेत, दारच उघडलेलं नव्हतं. ए ताई उघड की ग, ए ताई उघड की ग. पण तुला काय वाटतंय की असं स्ट्रिक्टली राहणं गरजेचं आहे का नाही?
त्या वयात तर पाहिजे तरच सुधारते.
हा, आता ह्याच्याजवळ पण याचा मेहुणा आहे, तुला काय वाटतं की तू बोलतोस का त्याला?
मग
कारण तुझ्या जबाबदारीवर तू आणलेला आहे, बरोबर आहे.
हम्म.
उद्या काय जर कमी जास्त झालं तर क्लेम कुणाला आहे?
आपल्याला जाईल
हा, की बाबा तुम्ही घेऊन गेला मग तुम्ही लक्ष का दिलं नाही? लोक दोन्हीकडनं बोलतात.
लोक दोन्हीकडनं बोलतात की बाबा तू नेलाय जबाबदारीने तर तुझं काम होतं लक्ष देणं, बरोबर. आणि एकीकडनं असंही बोलतात की बाबा तुम्ही त्यांना ठेवून घेतला म्हणजे तुम्ही असं बोलता.
हम्म.
पण मी तुला सांगू, जिथं चुकतं तिथं बोलत जा, जसं मी तुला हे केलं तसं. कारण काय म्हणतात की ते वय जे असतं ना भरकटण्याचं असतं. पण याचा मेहुणा चांगला आहे, याच्यापेक्षा तर लय बरा. हे जरा भाव हे जरा आहे ना आगाव होतं, शाळा करत होतं, पण ते तसं नाहीये. ते आपलं गरीब आहे, आम्ही त्याला ओरडते जरा, अरे थोडंसं येणं घे, थोडंसं येणं घे. चार टाळकी आहोत.
हाँ, ये हमारा रिंग मास्टर है.
त्याने विचारलं
हा
ये मला हे दे की गं.
ये चाबुक चलाते हम नाचते.
हा आजच कालपासून तुम्हाला सांगायचं ना.
होय.
ए बाबा ठेवतो ग्लास. मला ना कालपासून एक लेडीज ना कमेंटवर कमेंट करत होती आणि सगळ्या व्हिडिओला ती कमेंट तीच करत होती, दादा बायकोचा बैल, दादा बायकोचा बैल.
हम्म.
मी तर काल पिन करून टाकली.
ज्याच्यापासून जर माझा संसार चांगला होत असेल तर ते मला
हा
समोरचा
ऐकायला काय कमीपणा वाटत नाही.
हा
आणि ते जर मी ऐकून जर तसा राहत असेल आणि तुम्हाला जर बैल वाटत असेल तर मी साहजिक म्हणतो मी बैल आहे.
हा हा
नंतर त्या बायला सांग
हा
खरं सांगेन मी.
की
हा
का जर बायकोचं चांगलं ऐकणं ह्याला जर बैल म्हणत असाल तर ठीक आहे, मग तुमचे मिस्टर ऐकत नसतील म्हणून तुम्हाला तुमचे मिस्टर बैल वाटत नसतील.
हम्म हम्म हा बैल आहे.
दादा बायकोचा बैल आहे.
आता तू एक
सगळ्याच बायकांचं बैल आहेत, नुसतं म्हणायचं असतं.
हा हा
सुखाच्या संसारातल्या कारभारीने तुला बोलवले.
आता निगेटिव्ह कमेंट बद्दल आपण बोललो, पण आपल्या पॉझिटिव्ह कमेंट करणाऱ्या, आपल्याला खूप सारं प्रेम देणाऱ्या, नितीन लेक म्हणणाऱ्या, माझा जावई म्हणणाऱ्या अशा खूप साऱ्या ताई आहेत, तर त्यांच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया.
तर त्यासुद्धा कमेंट खूप छान आहेत आणि अशा कमेंट आल्या ना तर एक फॅमिली, पूर्ण फॅमिली झाल्यासारखं वाटतं.
हम्म हम्म
कारण का तुमच्या दादाच्या जीवनात ह्या गोष्टी म्हणजे ऐकण्यासाठी किंवा हे करण्यासाठी ना खूप बरं वाटतं.
हम्म
तुमच्या लेकाकडनं, जावयाकडनं, भावाकडनं सर्वांना खूप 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 आभारी.
भावाकडनं हम्म.
काय असंच प्रेम, तुमची साथ कायम आयुष्यभर आमच्या पाठीशी राहू दे.
हे म्हणतो त्या साडी एक झाली की एक काढते नसते.
आवरल्याला माझं हे नाही शिकणार नुसतं.
आईस केक नाहीये? अरे देवा, मग आता दुसरीकडे बघू. केक केक ग, केक घ्यायचा आहे पण इथं आईस केक नाहीये. दुसरी बेकरी कुठे आहे? तुम्ही कुठल्या बेकरीतनं घेताय?
आम्ही गावात तिथं गेलो.
कुठं? तिथं बघा समोर. ए आयसू इकडे या. काय माहित कोणता आहे, नाही कधी आलो आपण.
नाहीच की, गेलो पण नाही.
आपला हॉटेलचं कुठे जास्त संपर्क येतं, कधीतरी असं आमोशा पौर्णिमा उगवायचं. पावसामुळे किड वगैरे येतात. त्यांच्या डोळ्याचा कधी सुद्धा चष्मा हलत नाही ना, जमतच नाही, अजिबात जमत नाहीये. कारण त्यांना ना असं वारं लागलं ना त्या वेल्डिंगमुळं दिवसभर कचकच कचकच करते डोळं. अहो या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय काय? बघा ना कसली अवस्था झाली आहे. बापरे. होय, माणूस वाचला असेल ना यातला? गाडीची अवस्था बघा. हा, किन्नर साईडला लागलंय वाटतं, ड्रायव्हर साईडला नाही लागलं. बापरे, असले असले अनुभव कुणाच्या आयुष्यात नको. सगळी सुखा समाधानानं प्रवास करू दे. अजून एक कमेंट जी मला सतत येत असते, त्या ताईंचं असं म्हणणं होतं, माझे रेग्युलरच ताई आहे, की तुम्हाला बाळूमामाच्या मूर्तीबद्दल सांगितलेलं नाही. मी दोन वेळा रिप्लाय दिले, कदाचित तिला नोटिफिकेशन गेलं नसावं, नाही गेले की तसं होतं. तर तिचं असं म्हणणं होतं की मूर्ती घेतली तर कोणती घ्यावी काय? माझ्याकडे जी आहे ती वेगळ्या ह्याच्यातली आहे, पण तुम्ही जर घेतली तर पितळेचीच मूर्ती घ्या, कारण अभिषेक वगैरे घालता येतो, कलर वगैरे जात नाही. बाकी कितीला मिळते तर आता पन्नास साठ रुपयेपासून मूर्ती ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. हां, तुम्ही जेव्हा तांबा पितळ याच्यामध्ये जाताना तेव्हा थोडंसं वाढतं, पण तीनशे साडेतीनशे आसपास तुम्हाला मिळून जाईल.
वागल वागल वागल. बघ हे.
हा,
वरचं कुठं बघायला
काय झालं?
आणखी
ए बाबा, मम्मी.
मस्त नाही जर की रे जर का तुला खाल्ले ना तू?
हम्म हम्म हा. जेवणामध्ये मेन्यू बघत होते, पण आपण हॉटेलला जेव्हा जातो ना जेवायला, त्यावेळेला ना आपण काय करतो ना, आपल्या रेग्युलर आपल्याला जी आवडतं तेच घेतो. माझं तर कधी कधी डोकं चालत नाही, मी सरळ काय करते, थाळी मागवते. म्हणजे ज्यावेळेला सिलेक्शन्स येतं ना थाळी, हे किट्टोसाठी घेतलेलं आहे सूप. तिला थोडंसं आतून तापल्यागत असल्यामुळे तिनं कुठलंच जेवणाला कशालाही इंटरेस्ट दिला नाही. तिनं सांगितलं माझ्यापुरतं थोडंसं सूप घ्या. मग तुमचे दादा सागर, शिवानी आणि अक्षय यांनी काय केलेलं आहे, नॉनव्हेजची जी ताटं आहेत म्हणजे थाळी सिस्टम जी असते ती घेतलेली आहे. आणि मी, आर्यन, चू आणि सागरची दोन्ही मुलं आम्ही व्हेज मागवलेलं होतं. ही जी थाळी आहे व्हेजमध्ये रोटी आहे, एक मिक्स भाजी आहे, पनीरची भाजी आहे, वरण आहे, सोलकढी, दही, कोशिंबीर, श्रीखंड आणि पापड. ही जी आहे ही व्हेज थाळी आहे. ही जी थाळी आहे ना किट्टोत आणि माझ्यात मी दोघींच्यात घेतलेली होती. एक एमटी ताट घेतलं आणि तिला थोडं आणि मला थोडं दिलं. मी जसं म्हणलेलं की माझ्या पोटाचा प्रॉब्लेम, सगळं व्यवस्थित आहे, सगळं मस्त आहे, पण आपण म्हणतात ना की तो आपला पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत जास्त हेवी खाणं आणि पोट भरून खाणं नसावं. त्यामुळे मग एक थाळी आम्ही दोघात घेतली. बाकी जेवण वगैरे टेस्ट वगैरे बघायला गेलं, वाढण्याची पद्धत, सर्व्हिस वगैरे छान होती. काही त्यांच्या कमेंट होत्या की मुंबईच्या आईचे व्हिडिओ येत का नाही आहेत ताई, तर तिचे हेल्थ इश्यू आहेत, त्यामुळे तुम्हाला माहीत आहे ती खूप सारा गॅप टाकते. जेव्हा छान वाटेल, बरं वाटेल तेव्हा ती व्हिडिओ नक्की टाकेल.
कन्नडमध्ये काय तर बोलणार आहे तुम्ही दोघं, मला कळलं नाही.
शूट करायला पाहिजे होती.
हं, कन्नडमध्ये जर तू बोलताना मी शूट केलं असतं ना, मला बरोबर आहे ना, माझ्या कन्नड ताईने सांगितलं असतं.
करायला नव्हतं तर कळलं तर असतं.
ओ ग ओ ओ ओ बाब ओ ओ बोल.
ನೀನು ನಾನು ಬಂಗಾರ ಇರ್ತೀನಿ.
तू लय गंगाराज बोलती.
काय सांगताय मग?
नाही.
काय ग?
आपण आता सोनं सोनं घ्या, सोन्यासारखं राहावं म्हणून.
अरे देवा, पण तुम्ही वेगळंच काय तर बोलला मग अशी कन्नडमध्ये.
नाही, तवाच ते तवा शूट करायला पाहिजे होतं, आता गेलं ते.
ते मी एकदा एकदाच बोलत असते त्यामुळे.
चला ताईनो, किती वाजलेले दाखवते. साडे अकरा वाजलेले आहेत. उद्या सकाळची शाळा आहे.
ताई व्हिडिओ करू नका, ताई व्हिडिओ करू ना.
आ हो, तिची तब्येत बरोबर नाही हो. मला आता जस्टच कमेंट आली ती, तुमचे दादा सांगायला लागले आता इथून पुढे रिप्लाय द्यायचे आहेत. रिप्लायला आता मी जसं म्हटलं की रुटीनमध्ये जेव्हा आपण येतो ना, आपली कामं खूप सारी हो म्हणजे सोपी होऊन जातात ज्यावेळेला आपण रुटीनमध्ये येतो तेव्हा. मी व्हिडिओ एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.